दुर्दैवी अपघात आहे. काय आतापर्यंत माहिती मिळालेली आहे सरकारकडून आणि प्रशासनाकडून काय पावले उचलले गेलेत आतापर्यंत?
अ, खरं तर एक अ, दुर्दैवी घटना आज या कुर्ला परिसरामध्ये घडली आहे.
हॅलो.
जसं की आपण जाणता, अ, बेटचा अ, अपघात या ठिकाणी झालेला आहे आणि या घटनेमध्ये अ, या दुर्दैवी अपघातामध्ये अ, प्रथम तीन आणि नंतर आता माहिती अ, जी आत्ताची लेटेस्ट माहिती आहे त्यामध्ये दोन, अशा एकूण पाच जणांचा दुर्दैवानं या अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. अ, खरं तर अ, घडलेली घटना दुर्दैवीच आहे. त्याचा पोलीस यंत्रणेच्या मार्फत योग्य तो तपास सुरू आहे. मात्र या घटनेचं घटना घडता क्षणीच या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत मंगेशजी कुडाळकर साहेब, त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. विविध हॉस्पिटल्समध्ये ज्या ज्या हॉस्पिटल्समध्ये अ, सगळे रुग्ण ॲडमिट आहेत त्यांची देखील त्यांनी आस्थेवाईकपणे चौकशी केली आहे. आणि या घटनेची राज्याचे अ, मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील दखल घेतली आहे आणि अ, त्यांच्या सूचनेनुसार आता खरं तर मी या ठिकाणी आलो आणि अ, मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून अ, या अपघातामध्ये ज्यांचं दुर्दैवी निधन झालं आहे त्यांची जी मदत आहे ती अधिकृतरित्या माननीय मुख्यमंत्री महोदय अ, उद्या त्या ठिकाणी जाहीर करतील. त्यासोबतच आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आ- मला आदेश दिले, मंगेश कुडाळकर साहेबांनी आणि आम्हाला, की या अ, या अपघातामध्ये जे अ, नागरिक ॲडमिट आहेत, म्हणजे ज्यांना गंभीररित्या जखमी आहेत, त्यांना जर कुठल्या प्रायव्हेट हॉस्पिटलला जरी दाखल करण्याची आवश्यकता असेल तर त्याचा खर्च देखील आपण उचलणार आहोत. आणि त्या अनुषंगानं अ, कुडाळकर साहेबांनी एक दोन रुग्णांना अ, खाजगी रुग्णालयामध्ये देखील दाखल केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं अ, या ठिकाणी आत्ता आपली प्रायोरिटी आहे की जास्तीत जास्त जे निरपराध नागरिक आहेत त्यांचे प्राण वाचावेत, त्यांना सर्वोत्तम उपचार मिळावेत आणि या सगळ्या अपघातग्रस्त बांधवांना सर्वोत्तम उपचार मिळण्यासाठी जी जी काही मदत करणं शक्य आहे ती सगळी मदत उपलब्ध करून द्यायचा आम्ही या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करत आहोत.
अ, किती अजून आहेत ते अ, जखमी किती आहेत, किती लोकांना ॲडमिट
जखमी किती आहेत काय अंदाज आहे?
अ, साधारणतः आता बघा, अ, दहा ते बारा जणांना आणखी ॲडमिट केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक ते दोन अ, नागरिकांची प्रकृती गंभीर आहे अशी प्रथमदर्शनी माहिती मिळते आहे. आणि सोबतच काही लोकांना फ्रॅक्चर आहे, एक ते दोन लोकांना मेजर फ्रॅक्चर आहे, त्यांना देखील सायन हॉस्पिटलला असेल किंवा एखाद्या खाजगी अ, रुग्णालयामध्ये अद्ययावत उपचारासाठी जरी दाखल करण्याची आवश्यकता असेल तर तरी ते देखील आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
या सगळ्या जे जखमी आहेत किंवा ज्यांची ह्या घटनेत जखमी झालेत किंवा मृत झाले त्यांची त्यांच्या कुटुंबियाची किंवा त्यांची भेट घेण्यासाठी सी एम किंवा डी सी एम हे काय येणार आहेत किंवा कशा प्रकारचं त्या सगळ्या संदर्भात काही चर्चा त्यांच्याशी झाली?
अ, या क्षणाला तरी अ, त्याची माहिती नाही, कारण अ, मुख्यमंत्री महोदय द- दौऱ्यासाठी बाहेर आहेत. अ, उपमुख्यमंत्री महोदयांना देखील मेसेज कन्वे केलेला आहे. अ, मात्र मला खात्री आहे की उद्या आपल्याला तर कल्पना आहे की शिंदेसाहेब अशी कुठलीही दुर्दैवी घटना झाली की त्या ठिकाणी ते जातीनं लक्ष देतात, हजर राहतात. मला असं वाटतं की मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय दोन्ही देखील संवेदनशील नेते आहेत आणि अ, उद्या अ, या ठिकाणी ते नक्कीच अ, रुग्णांची भेट घेतील, वास्तविकपणे चौकशी करतील आणि जी जी शासनातर्फे मदत करणं अ, हे आहे ते स्वतः ते त्या ठिकाणी अधिकृतपणे घोषणा करतील.